maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
आंबेठाण येथे झालेल्या एकतर्फी प्रेमातून मुलीचा खून करणाऱ्या आरोपीला बारा तासात अटक केली. दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजून पंधरा मिनिटांनी क्राईम पेट्रोलकडून प्राप्त संदेशाप्रमाणे Mhalunge M I D C police Thane हद्दीत आंबेठाण येथे एका मुलीच्या गळ्यावर चाकूने वार करून खून झालेला आहे. सदर मुलगी जागीच मरण पावली आहे अशी माहिती मिळाली. सदर ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक तीन कडील पोलीस स्टाफ असे तात्काळ घटनास्थळी भेट दिली. सदर ठिकाणी फिर्यादी यांची मैत्रीण नामे प्राची विजय माने, वय वर्षे एकवीस, मुळगाव उरण, इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, सध्या राहणार आंबेठाण, खेड, जिल्हा पुणे. हिचा एकतर्फी प्रेमातून अविराज खरात या इसमाने, राहणार वहे, तालुका वाळवा, जिल्हा पुणे, यास प्राची हिने लग्नास नकार दिल्याच्या कारणावरून त्याने चिडून जाऊन चाकूने तिच्या गळ्यावर, पोटावर वार करून तिचा निर्घृण खून करून पळून गेला होता. तसेच यातील मयत प्राची हिचा मोबाईल देखील त्याने पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने सोबत घेऊन गेला होता. सदरबाबत Mhalunge M I D C police Thane गुन्हे रजिस्टर नंबर चारशे सत्याहत्तर दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक, तीनशे एकावन्न तीन याप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे.
काय सांगाल, अ, काल जो प्रकार घडला, आपल्या युनिट तीनच्या जे पथक आहे त्यांनी बारा तासात आरोपीला अटक केली आहे.
कालचा जो प्रकार आहे आंबेठाण गावामध्ये, तर ज्या मृतक आहेत प्राची माने म्हणून सांगलीच्या राहणार आहे, त्यांचा खून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये खून झालेला आहे तो त्यांचाच एक कॉलेजमध्ये सहकारी होता अविराज खरात म्हणून, त्याने ही घटना केली होती. तर त्यांच्या काही वादातनं त्यांचा परिचय होता आणि लग्नाकरता घरच्यांचा विरोध आहे, त्याच्यामध्ये मग त्या मुलीने नकार दिला होता. तर त्या नकाराचा त्याच्या मनात राग होता आणि माझी फसवणूक केली म्हणून त्याने काल तिच्या रूमवरती आला. त्यांची मैत्रीण आहे, त्याच अपार्टमेंटमध्ये राहणारे एक त्यांचे सहकारी आहेत, तर त्यांच्यासमोर त्या तिच्याशी वाद घातला आणि तिच्याशी एकांत बोलायचं म्हणून तिला घेऊन जाऊन तिचा चाकूने हल्ला करून तिचा खून केला.
तो अ, जो मुलगा आहे तो रहिवासी इथे आहे का तिकडे गावाकडे?
नाही, तो मूळचा सांगलीचाच रहिवासी आहे आणि तो तिकडे. तो जो आरोपी आहे अविराज खरात, याला आमच्या गुन्हे शाखेच्या युनिट तीनच्या पथकाने काल रात्रीच अटक केलेली आहे. गुन्ह्याचा जो तपास आहे तो Mhalunge M I D C police station करत आहे आणि आरोपीला आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. त्याला सहा दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.